एकोणीसशे सदुसष्ट सालापासून सक्रिय राजकारणात असलेले छगन भुजबळ यांना यंदा पहिल्यांदाच स्वकीयांनीच धोका दिला असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. धोका हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरला, त्याचं कारण म्हणजे जेव्हा जेव्हा आघाडी सत्तेत आली तेव्हा तेव्हा छगन भुजबळांचं मंत्रिपद फिक्स असायचं. नंतर अजित पवारांनी आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि ते युतीसोबत गेले, तेव्हाही छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात होतेच. पण यंदाच्या मंत्रिमंडळात मात्र भुजबळांना स्थान दिलं गेलं नाही. तर दुसऱ्या बाजूला माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदी विराजमान केलं. एकाच जिल्ह्यातील अजित पवारांनी एका नेत्याला डावललं आणि दुसऱ्या नेत्याला संधी दिली, त्यामुळे स्वाभाविक होतं की छगन भुजबळांचा तीळपापड झाला. त्यांनी घेतलेली भूमिका, विरोध आणि त्यांच्या समर्थकांचा आक्रोश आपण सर्वांनीच पाहिलाय. नंतर भुजबळ अचानक गायब झाले, म्हणजेच ते कुटुंबाबरोबर विदेश दौऱ्यावर गेले होते. आता ते विदेशातून परतलेत आणि चर्चा होतीये ती म्हणजे भुजबळ पुढे नेमका काय निर्णय घेणार याची. भुजबळ महायुतीतून बाहेर पडून वेगळा पक्ष काढणार का याबाबत सध्या चर्चा सुरू असतानाच आज या सर्वच घडामोडींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे घेऊयात. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. यंदा मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने छगन भुजबळ अत्यंत नाराज झाले होते आणि या नाराजीतूनच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्यावर निशाणा साधला होता. ओबीसींना डावललं जात असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली होती. आता भुजबळ हे परदेश दौऱ्यावरून परत आलेले आहेत आणि ते पुन्हा राजकारणात सक्रिय झालेत. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी भुजबळांना दिलेला सल्ला सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. तो सल्ला नेमका काय आहे ते सांगतो, त्याआधी या घडामोडींची पार्श्वभूमी समजून घेऊयात. भुजबळ यांना मंत्रिपदाची संधी मिळाली नसल्याने हिवाळी अधिवेशन सोडून थेट त्यांनी नाशिक गाठलं. तेव्हा त्यांनी ओबीसींचा मेळावा घेतला आणि राष्ट्रवादीच्या नेतृत्वावर त्यांनी अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. निर्णय प्रक्रियेत मला कुठेही सामावून घेतलं जात नाही, मंत्रिमंडळात स्थान मिळणार नाही याची कल्पना मला आधी द्यायला हवी होती, अशी भूमिका त्यांनी त्यावेळी स्पष्ट केली होती. त्याबरोबरच भुजबळ यांनी अजित पवारांना भेटण्याऐवजी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात वेगळ्याच चर्चा रंगल्या होत्या. भुजबळ भाजपच्या वाटेवर आहेत अशा पद्धतीच्या बातम्या माध्यमात आल्या, पण भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनीही ती शक्यता फेटाळून लावली होती. शक्यतांचा विचार जर केला तर सध्या भाजप सत्तेत आहे, भाजपकडे पुरेसं संख्याबळ आहे. असं असताना छगन भुजबळ यांना आपल्या पक्षात घेऊन तसा काही फारसा फरक भाजपला पडणार नाही. त्याशिवाय भुजबळ जरी आले तरी ते मंत्रिपदाची अपेक्षा ठेवून येतील आणि सध्या भाजप त्यांना मंत्रिपद देण्याच्या तयारीत नाहीये, त्यामुळे या शक्यतांना तिथेच पूर्णविराम मिळाला. आता महादेव जानकर यांनी नेमका काय सल्ला दिला याबद्दल चर्चा करूयात. छगन भुजबळ यांना राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आणि माजी मंत्री महादेव जानकर यांनी सल्ला देताना म्हटलं की तुम्ही एखादा समता परिषदेचा पक्ष काढा, आम्ही तुमच्यासोबत युती करू. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जर तुम्ही पक्ष काढण्याचा निर्णय घेतला तर ते छान होईल, आताच नाही तर पुढच्या पिढ्यांचं देखील नक्कीच चांगलं होईल. आता महादेव जानकर यांनी दिलेला सल्ला भुजबळांनी ऐकला आणि भुजबळांनी देखील त्यावर प्रतिक्रिया दिली. भुजबळ म्हणाले की महादेव जानकर यांनी पक्ष काढण्याची जी सूचना केलेली आहे त्यावर काय करता येईल ते पाहू.
इतर गोष्टींच्या ज्या शक्यता असतात त्या फेटाळून लावणारे भुजबळ यंदा मात्र या शक्यताला फेटाळून लावलेलं नाही, हे इथे अधोरेखित खरंच करावं लागेल. म्हणजे भुजबळ हे नवीन पक्ष काढण्याची चाचपणी करत आहेत असाच अर्थ यामधून आपल्याला काढावा लागेल. समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळांनी आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याशिवाय सध्या आपलं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी किंबहुना आपलं वजन आणखी कसं वाढेल या दृष्टीने भुजबळ प्रयत्न करत आहेतच. पण हे सगळं होत असताना नेमकी पुढची राजकीय भूमिका काय घ्यायची याबाबतही चाचपणी सुरू आहे. आणि जसं मी नेहमीच सांगतो की राजकारण हा शक्यतांचा खेळ आहे, त्यामुळे भुजबळ यांनी जर स्वतःचा पक्ष काढला तर त्याचा कितपत फायदा त्यांना होईल यापेक्षा सध्याच्या महायुती सरकारला ते डोकेदुखीचं ठरू शकतं का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं? भुजबळ नवा पक्ष काढतील का? जर त्यांनी पक्ष काढलाच तर ते महायुतीसाठी धोक्याचं असेल का? अजितदादा भुजबळांची नाराजी दूर करण्यासाठी नेमकी काय पावलं उचलतील याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.